तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहे 2 किलो पोह्यांचा chiwda. तर पावसाळ्यामध्ये सहसा चिवडे गरम येतात, म्हणजे नरम येतात. तर हा chiwda कुरकुरीत कसा राहिला पाहिजे, महिनाभर तरी डब्यामध्ये पॅक केल्यानंतर कुरकुरीत कसा राहिला पाहिजे, तर चला तर आपण बनवून घेऊया. तर सुरुवातीला आपण पोहे खमंग भाजायचे आहे. गॅसवर पोहे ठेवलेले आहे, त्याला खमंग भाजून घेऊया. तर पोहे चिरमटले नाही पाहिजे म्हणून याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आता पोहे चिरमटणार नाही. तर आता खमंग पोहे भाजून घ्यायचे आहे. मित्रांनो, आपले अगदी खमंग पोहे भाजून झालेले आहे. बघू शकता किती कुचकुचीत आवाज येतो याचा. चला तर मग आता समोरची प्रोसिजर सांगते. मित्रांनो, तर 2 किलो चिवड्याला अर्धा किलो शेंगदाणे लागतात. तर याला तळून घ्यायचे आहे. सुरुवातीला शेंगदाणे तळून घेऊया. खमंग तळून घ्यायचे आहेत शेंगदाणे, हां, कच्चे नाही ठेवायचे. बघू शकता, अजून थोडे तळायचे आहे. थोडे कच्चट वाटत आहे, थोडे तळायचे अजून. छान असे खमंग तळून घ्यायचे मस्त शेंगदाणे. हां, शेंगदाणे तळून झालेले आहे मित्रांनो. चला तर मग याच्यात काढून घेऊया. अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले होते आपण. याला भाजलेल्या पोह्यांमध्ये घालून घ्यायचे. डाळवा झालेला आहे मित्रांनो. चला तर मग याला पण काढून घेऊया. याला पण पोह्यांमध्ये घालून घ्यायचं आहे. डाळवा आणि शेंगदाणे काढून झालेले आहे मित्रांनो. त्यानंतर आपण गोडनिंबाचा पाला थोडा थोडा घालायचा आहे. हां, याला धुवून वाळवून घेतलेला आहे, घरामध्येच फॅनखाली सुकवलेला आहे. मस्त कुरकुरीत झालेला आहे, बघू शकता. गोडनिंबाचा पाला अगदी कुरकुरीत झालेला आहे. असा आवाज यायला हवा. त्यानंतर याला पण काढून घ्यायचं आहे. याला पण पोह्यांमध्ये घालून घेऊया. त्यानंतर मिरची चिरून घेतलेली होती, ती मिरची घालून घ्यायची.
याच्यामध्ये आपण कांदा का बरं नाही घालताय, कारण पावसाळ्यामध्ये जर कांदा टाकला चिवड्यामध्ये तर chiwda लवकरच नरम येतो, म्हणून त्याच्यामध्ये फक्त मिरची घालायची आहे. मिरची छान खमंग कुरकुरीत होऊ द्यायची आहे. मस्त कुरकुरीत अशी बघू शकता मिरची थोडी लालसर झालेली आहे, बघू शकता. ह्या प्रोसिजरमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे धने थोडे ठोकळ मिक्सरमधून काढून घेतलेले आहे, इथे सोप घेतलेली आहे, इथे जिरं घेतलेलं आहे. तर सुरुवातीला ह्या मिरचीमध्ये आपण धने घालणार आहे. फिरवून घ्यायचं आहे मस्त. त्यानंतर जिरं घालून घेऊया. मस्त जिरं घालून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये फक्त लसणाची जाडसर पेस्ट केलेली आहे, बघू शकता तुम्ही, लसणाची जाडसर पेस्ट. तर साधारण एवढी तरी जाडसर पेस्ट घालायची. त्या लसणाच्या पेस्टला मस्त लालसर होऊ द्यायचं आहे. त्यानंतर इथे सोप घेतलेली आहे, ती सोप घालून घ्यायची. त्याच्यानंतर तिखट आणि हळद घेतलेला आहे, फक्त मीठ घेतलेलं नाही आहे. मीठ आपल्याला वरून घालायचं आहे, घालून घेऊया. जर तुम्हाला माझ्या chiwda करण्याची जर पद्धत आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर गॅस बंद करून द्यायचा आहे.
ह्या मसाल्यामध्ये थोडंसं आमसूल पावडर, आंबट टेस्ट यायला घालून द्यायचं. त्यानंतर सगळ्यात वरून एक छोटी वाटीनी आपण साखरेचं पीठ करून घेतलेलं होतं, साखरेची पिठी, ते मिक्स करून घेऊया, कारण आंबट गोड टेस्ट यासाठी नाही का. म्हणजे आपण आमसूल पावडर टाकलेलं होतं तर ते आंबट झालं, तर याला थोडंसं साखर घातल्याने याला आंबट गोड टेस्ट येणार. मग याला मिक्स करायचं आहे. तर याला 5 मिनटं असंच खमंग फिरवायचं आहे. तर मित्रांनो, आपला अगदी खुसखुशीत chiwda, अगदी कुरकुरीत chiwda तयार झालेला आहे. बघू शकता पावसाळ्यामध्ये, बघू शकता, हे बघा किती मस्त chiwda तयार झालेला आहे. दिसून आला किती छान बारीक झालेला आहे हा chiwda. आणि खायला तर विचारू नका, इतका मस्त टेस्टी ना, खूपच सुंदर. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.